जरांगेंच्या मागणीनुसार सरकारनं जी आर काढल्यानंतर ओबीसी नेत्यांमध्ये काहीसा संभ्रम आहे. म्हणजे खरं तर ओबीसी समाजामध्येच काहीसा संभ्रम आहे. बबनराव तायवाडेंसारखे नेते म्हणतायत की या जी आरमुळे ओबीसी समाजाचं कोणतंही नुकसान होणार नाही आहे. छगन भुजबळ यांच्यासारखा नेता असं म्हणतोय की या जी आरचा अर्थ नेमका समजावून घ्यावा लागेल, कायदेशीर बाबी समजावून घेतल्यानंतर आम्ही पुढची भूमिका स्पष्ट करू. पण लक्ष्मण हाकेंसारखा नेता मात्र हा सरकारचा डाव असून ओबीसींना ओबीसींच्या कोट्यामध्ये बॅकडोर एंट्री मराठ्यांची केली जाते, मागच्या दरवाजाने सर्व सक सरसकट सर्व मराठ्यांचं ओबीसीकरण केलं जातं असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्या निषेधार्थ त्यांनी या जी आर हा जी आर फाडून टाकलेला आहे. नेमकं ओबीसी नेत्यांचं म्हणणं काय आणि खरंच हैदराबाद गॅजेटमुळे ओबीसींचं नुकसान होणार आहे का, आपण पाहूयात एका विशेष रिपोर्टमध्ये.
की ओबीसी मधून पुढच्या दरवाजातून तुम्हाला एंट्री मिळत नाही, तर तुम्ही मागच्या दरवाजातून भगदाड पाडून ओबीसीच्या दायऱ्यामध्ये घुसलेले आहात.
याचा अर्थ आता बी मराठ्याला कळाला का? मराठे ओबीसीत आले, शंभर टक्के आले.
जरांगेंनी आझाद मैदानात गुलाल उधळला आणि राज्यात एक वेगळाच संघर्ष सुरू झाला. पुढच्या दारानं किंवा मागच्या दारानं मराठे ओबीसींमध्ये घुसलेत का? ओबीसी नेते लक्ष्मण हाके आक्रमक झाले आणि पुण्यातल्या फुलेवाड्यात सरकारनं जरांगेंना दिलेला जी आर हाकेंनी फाडला. ओबीसी कार्यकर्त्यांनी जी आर पायदळी तुडवत जोरदार आंदोलन केलं. सरकारनं जरांगेंना दिलेल्या जी आरवर ओबीसी नेत्यांचे बरेच आक्षेप आहेत. या जी आरमुळे मराठे मागच्या दारानं ओबीसींमध्ये घुसलेत. ओबीसींचं आरक्षण संपवणारा हा जी आर आहे. सरकारला एका जातीला दुसऱ्या जातीत टाकण्याचा अधिकार नाही. मराठा आरक्षणाचा जी आर बेकायदेशीर आहे. ओबीसी आरक्षण संपवण्यासाठीच हे षडयंत्र रचलं जात आहे आणि मराठा समाजाचं ओबीसीकरण करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे असे ओबीसी नेत्यांचे आक्षेप आहेत.
महाराष्ट्र सरकारने जो निर्णय घेतला आहे अत्यंत चुकीचा निर्णय घेतला आहे. एक प्रकारची गुगली टाकलेली आहे. एक प्रकारचे मागच्या दाराने सगळ्या मराठा समाजाचं ओबीसीकरण करणं हा सरकारचा प्रयत्न आहे.
हैदराबादचं निजामाचं गॅजेटेरवरती हा अवलंबून असलेला हा जो जी आर आहे, हा जी आर जरी गॅजेटचं नाव ते समोर केलं असेल तर सगळ्या सोयऱ्याचा जो जी आर त्यांचा आहे त्याचीच अंमलबजावणी करणारा हा जी आर असल्यामुळं हा जी आर जो आहे हा ताबडतोब मागे घेतला गेला पाहिजे, अशा प्रकारची मागणी जी आहे, पहिली मागणी आमची या आंदोलनाची ही असणार आहे. आणि जोपर्यंत हा जी आर जो आहे हा सरकार मागे घेत नाही तोपर्यंत हे आंदोलन जे आहे महाराष्ट्रामध्ये हे अनेक स्तरावरती हे ओबीसींचं आंदोलन जे आहे ते सुरूच राहण्याचा निर्णय जो आहे तो आमच्या नेत्याच्या बैठकीत झालेला आहे.
सरकारच्या नव्या जी आरवरून जोरदार जुंपली आहे ती Manoj Jarange पाटील आणि लक्ष्मण हाके यांच्यामध्ये.
की ओबीसी मधून पुढच्या दरवाजातून तुम्हाला एंट्री मिळत नाही, तर तुम्ही मागच्या दरवाजातून भगदाड पाडून ओबीसीच्या दायऱ्यामध्ये घुसलेले आहात. ओबीसीची झोपडी उद्ध्वस्त केलेली आहे. पण गावगाड्यातल्या संविधानाची आणि गावगाड्यातल्या शेवटच्या घटकाची भाषा आम्ही तुमच्या समोर मांडतोय, त्यामुळं जबाबदारीनं बोला. आम्हाला अंडर एस्टिमेट करायच्या भानगडीत तुम्ही पडू नका.
हा जी आर काढून मराठ्यांना ओबीसीत घेतलं जातंय, आणलं जातंय, आणलंय असं मागच्या दाराने ओबीसीच्या नेत्याचं म्हणणं आहे. याचा अर्थ आता बी मराठ्याला कळाला का? मराठे ओबीसीत आले, शंभर टक्के आले. कोणावर विश्वास ठेवून आपल्या पोराबाळाचं लेकराबाळाचं वाटोळ करायचं नाही. आणि मागच्या दारा फारातून नाही, ते कणाकणा उठलेत मंत्रालयातून, कणाकणा व्यासपीठावर आलेत, कणाकणा तिथं सह्या केल्या, जी आर लिहिलाय राज्यपालांच्या सहीनं. आणि मागचं पुढचं कसं असतं?
एकीकडे हाके आणि जरांगे असा सामना रंगलेला असतानाच दुसरीकडे लक्ष्मण हाकेंनी मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावरही निशाणा साधलाय. विखे पाटील यांना सामाजिक न्याय समजतो का असा हाकेंचा सवाल आहे. त्यावर हाकेंनी लुडबुड करणं बंद करावं असं विखेंनी सुनावलंय.
काय कळतो तुम्हाला सोशल जस्टिस? काय सांगितलंय तुम्हाला? असा जी आर करण्याचा अधिकार दिला कोणी? ओबीसीचं आरक्षण संपवणारा हा जी आर आहे. जी ही समिती नेमलेली होती ही बायस समिती होती. या समितीमध्ये आरक्षण पॉलिसी समजणारा एकही एकही तज्ज्ञ मंत्री नव्हता, यामध्ये ओबीसीचा मंत्री नव्हता. त्यामुळे विखे पाटलांनी आम्हाला जास्त शानपण शिकवू नये.
खरं म्हणजे आता मी मागे लक्ष्मण हाके यांना सल्ला दिलेला आहे की तुम्ही अन्य लोकांच्या आरक्षणामध्ये का लुडबुड करता? तुमच्या राजकीय पोळ्या का भाजून घेता तुम्ही ह्या आरक्षणाच्या मुद्द्यावर? ज्यांचं आरक्षण मिळतं त्यांना ते मिळ ते मिळणारच आहे. तुमचं ओबीसीचं आरक्षण कोणी काढून घेत नाही ना. मला वाटतं एखाद्या विषयाबद्दल उपसमितीला उपसमितीचं अज्ञान आहे की आम्हाला काही कळत नाही. आता ज्यांना फार कळतं त्यांनी अतिशहानपणा करू नये, एवढीच माझी अपेक्षा आहे.
अरे आम्ही एसईबीसीच्या आरक्षणात कुठे ढवळाढवळ करतोय? अहो शंभर टक्के आरक्षण संपलेलं आहे. त्यांनी कधीही आमने सामने माझ्या समोर यावं. काय इतरांच्या आरक्षणामध्ये आम्ही एसईबीसीच्या आरक्षणामध्ये कधी ढवळाढवळ केली का? आम्ही कधी एस सी एस टीच्या आरक्षणामध्ये ढवळाढवळ केली का? काय बोलतात हे विखे? ओबीसीचं आरक्षण संपलंय, कुठल्या तोंडाने बोलताय? तोंड काळं केलंय तुम्ही, गुलाल काय लावताय डोक्यावर टाकून घेताय तुमच्या? आम्हाला जास्त खालच्या भाषेत बोलायच्या भानगडीत पाडू नका तुम्ही.
राज्यातले बहुतांश ओबीसी नेते सरकारच्या जी आरवर आक्षेप घेत असताना तिकडे नागपुरातले ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी मात्र सबुरीची भूमिका घेतली आहे. सरकारच्या नव्या जी आरमुळे ओबीसींचं कोणतंही नुकसान झालेलं नाही असं तायवाडेंचं म्हणणं आहे.
हे बघा, हा साठ टक्क्याचा ओबीसी समाज आहे. जेवढे नेते, जेवढ्या व्यक्ती, तेवढे समज असू शकतात. प्रत्येकाचा आपापला अभ्यास वेगवेगळा असू शकतो, शंका कुशंका असू शकतात. पण मी आतापर्यंत जो अभ्यास केला त्याच्यावरनं आम्ही जो निष्कर्ष काढलेला आहे की कुठलंही नुकसान झालेलं नाही. तरीसुद्धा आम्ही पुन्हा आज दिवसभर आणि संध्याकाळीसुद्धा विविध कायदेतज्ञांचा सल्ला घेणार आहोत आणि आमचं उपोषण सुरूच राहणार आहे.
राज्य सरकारनं जरांगेंना दिलेल्या नव्या जी आरबद्दल ओबीसी नेत्यांचा अजूनही अभ्यास सुरू आहे. गरज पडल्यास या जी आर विरोधात ओबीसी नेते कोर्टातही जाणार आहेत. मात्र या संघर्षात गावगाड्यातला सलोखा मात्र कायम राहील हीच अपेक्षा. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.